ही आपली आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. याच आंबाड्याच्या भाजीपासून आपण दोन प्रकार बनवलेले आहेत. एक महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी आणि दुसरा प्रकार हा वर्षभर आपल्याला रेग्युलर करण्यासाठी. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही आंबाड्याची भाजी करून पहा, खूप खूप झटपट होणारी रेसिपी आहे. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे आंबाड्याची भाजी. ही आंबाड्याची भाजी आपली महालक्ष्मीसाठी नैवेद्याच्या बनवली जाते. व आता याच भाजीचे आपण दोन प्रकार पाहणार आहोत. एक म्हणजे आपल्याला महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी लागणारी भाजी आणि दुसरी आपण वर्षभर हे रेग्युलर करू शकता ही अशी वेगळ्या प्रकारची भाजी. यात तुम्हाला दोन प्रकारची भाज्या पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर आपण ही आंबाड्याची भाजी पहिला प्रकार पाहूयात. आपण हे पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. हे 1 लिटर पाणी घातलेलं आहे आणि याच पाण्यामध्ये ही भाजी घालायची आहे. पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर ही भाजी घालायची. आता हे पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये आपण हे मीठ घालायचे. मिठामुळे आणि गरम पाण्यामुळे या भाजीवरचे कीटक बसलेले किंवा आता पावसाळ्यात आपली भाजी बाहेर जर मार्केटमध्ये असते ना, माशा किंवा कीटक बसलेले असतात, ही भाजी स्वच्छ धुवून निघेल आपली. त्यामुळे मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी आपण याच पाण्यात घालायची. याला गरम पाण्यात छान असं धुवून घ्यायचं आहे. 2 मिनिट याला गरम पाण्यात ठेवायचं आणि काढून घ्यायची ही भाजी. याचा आंबटपणा असा निघून जातो या भाजीचा. आंबाडा म्हटलं की पहिल्यांदा सर्वांना समजतं की आंबट भाजी आहे. ही भाजी मी काढून घेते. या भाजीचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता ही दोन प्रकारच्या भाज्या बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. सगळ्यात अगोदर आपल्याला महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी भाजी बनवायची आहे. हा भाग मी महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी वापरणार आहे. चला तर आपण पाहूयात. या भाजीमध्ये हे मीठ घालायचे चवीनुसार, थोडीशी हळदी, हे लाल तिखट, यामध्ये जिरं पावडर, यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. यामध्येच ही आंबाड्याची भाजी घालायची आहे. तेलामध्ये आपल्याला काही टाकायचं नाही, कारण या आंबाड्याच्या भाजीला आपण तिखट, मीठ किंवा शेंगदाण्याचं वाटण हे सगळं लावून घेतलेलं आहे. आता ही भाजी टाकूयात आपण. याला छान मिक्स करून घ्यायचं. याचा पूर्णपणे आंबटपणा आणि चिकटपणा हा गेलेला आहे, त्यामुळे अशी भाजी एकमेकाला चिकटणार नाही, पाहू शकता. आणि यावरती झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं तर याचा कलर बदलून जाईल भाजीचा. याला शिजवण्याची पण काही गरज नाही, कारण गरम पाण्यामध्ये हे पानं टाकली ना आंबाड्याची की लगेच हे शिजवून होतात. याला 2 मिनिट ठेवून आपण लगेचच ही भाजी आंबाड्याची काढून घेऊयात. महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी अशी भाजी बनवा, काही वेळ लागणार नाही आणि पटकन ही भाजी तयार होईल. चवीला पण खूप छान होईल. ही भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतेय. ही तयार झालेली आहे, काढून घेतेय मी. आता ह्या आंबाड्याच्या भाजीचा हा दुसरा प्रकार पाहायचा आहे आपल्याला. ही भाजी आपण मगाशीच गरम पाण्यामध्ये छान अशी धुवून घेतलेली आहे. आता याची भाजी बनवूयात आपण. ही वर्षभर आपल्याला रेग्युलर करता येईल कधी पण. आणि आंबाड्याची भाजी कुठेही उपलब्ध असते, मार्केटला कधीही भेटू शकते आणि चवीला पण छान असते. चला तर आपण हा दुसरा प्रकार पाहूयात जो आपल्याला वर्षभर करता येईल. यात थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. यामध्ये थोडंसं हे जिरं घालायचं आहे. यामध्येच बेसन पीठ हे 2 चमचा घालायचे. बेसन पीठ हे छान असं भाजून घ्यायचं आहे, गोल्डन कलर.
या बेसन पिठाचा पूर्ण कलर बदललेला पाहिजे आपल्याला. हा छान असा गोल्डन झालेला आहे, पाहू शकता. आणि हे बेसन पीठ थोडंसं असं अलीकडे घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला हळदी, तिखट, मीठ हे घालायचं. यात हळदी, हे मीठ चवीनुसार आणि यातच हे तिखट चवीनुसार तिखट पण हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये हा कट केलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा कच्चा राहिला पाहिजे म्हणून मी हा शेवटी घातलेला आहे. कच्च्या लसणाचा यामध्ये खूप छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये ही आपल्याला आंबाड्याची भाजी घालायची आहे. ही आंबाड्याची भाजी आपण कुठेही आंबाड्याची भाजी ही हटून किंवा ही शेंगदाण्याची वाटणाची बघितलेली असेल, ही बेसन पिठाची भाजी पहिल्यांदाच पाहत असताल, पण चवीला खूप खूप सुंदर आहे. आता यानंतर यामध्ये हे थोडंसं धना पावडर आणि जिरं पावडर हे घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता भाजी किती सुटसुटीत झालेली आहे. याचा चिकटपणा पूर्ण गेलेला आहे. आता ही भाजी आपण 2 मिनिटं ठेवून काढून घेऊया. याच भाजीच्या वरती झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं नाही ही भाजी चिकट होऊ शकते, आतमध्ये गरमी होऊन. ही भाजी आपली पूर्ण झालेली आहे. आता ही मी प्लेटमध्ये काढून घेतेय. पाहू शकता ही आंबाड्याच्या भाजीचे आपले 2 प्रकार पूर्ण झालेले आहेत आणि भाजी पण अशी छान झालेली आहे आपली. हे आपले आंबाड्याची भाजी दोन्ही प्रकार बनवून झालेले आहेत आणि खूप झटपट होणारी भाजी आहे. नक्की ट्राय करा.